माती कालवणाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे, या जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
गोरगरिबांच्या अन्नात माती कालवणाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
कार्यकर्ते आणि त्यांच्यासोबत बरेच नागरिक होते. त्यांनी मला काही तांदूळाचे आणि गव्हाचे नमुने दाखवले. सोबत खिचडी जी शिजवलेली होती तीही आणलेली होती. मुख्य मुद्दा हा आहे की खराब धान्य नागरिकांना, लाभार्थ्यांना जाऊ नये. तर आम्ही सुद्धा आमच्या स्पष्ट सूचना दुकानदारांना असतात की अशा प्रकारे जर खराब धान्य आलं असेल तर ते लाभार्थ्याला देऊ नये. आणि माझं लाभार्थ्यांना सुद्धा आवाहन राहील की कोणीही खराब धान्य, निकृष्ट दर्जाचं धान्य स्वीकारू नये. तात्काळ ते दुकानदाराला परत करावं. स्वस्त धान्य दुकानदार हे आम्हाला परत करतील.
सर, हा प्रश्न केवळ 2-3 गावाचा नाही, तर तुमच्या ज्युडिशियलमध्ये अनेक गावामध्ये हा प्रकार समोर येतो. त्याच्यावरती वचक ठेवण्यासाठी तुम्ही नेमकं काय उपाययोजना करता?
निश्चितच मी आता लेखी सूचना सर्व दुकानदारांनाही काढणार आहे आणि गावोगावी माझ्या दक्षता समित्यांना सुद्धा आवाहन राहील की आपण वेळोवेळी अशा तपासण्या कराव्या. माझ्याही दौऱ्यामध्ये मी अशा गोष्टी बघत जाईल.
नेमकं सर, बीड शहरात जे धान्य वाटप होतो हे 20 तारीखच्या नंतर होतो आणि लगेच एक 30 तारीख संपली की दुकानदार माल वाटप करत नाही, तारीख संपली आमच्यावर रेड होईल असे लोकांना समज देतो. ह्याच्यावर काय बोलतो?
दुकानदाराकडे जे काही ऑनलाईन रेकॉर्ड आहे त्यानुसार त्यांना स्वस्त धान्य वाटप करावंच लागतं. ज्याने एखाद्याने मशीनमधून पावती काढली असेल ते धान्य त्याला वाटप करणं आवश्यकच आहे. त्याला असं लॅप्स करता येत नाही.
पण म्हणजे रेशनदार ग्राहक आहेत त्यांना तर पावती देतच नाही बीड शहरात कुठं.
निश्चितपणे दिले जाईल आणि जर दिले जात नसेल तर कारवाई होईल. मी तशा प्रकारे तपासण्या करेल.